नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की विद्युत पुरवठा खंडित होण्याचे प्रकार नवी मुंबईमध्ये वारंवार घडत आहे. याला कारण आहे की जे विद्युत विभाग जो आहे, महाराष्ट्र विद्युत विभाग MSEB जे आहे, जे वीज पुरवठा करते सर्वीकडे, त्या विभागाच्या संप चालू आहे. 3 दिवसीय संप पुकारला आहे. त्या विभागातील 70% कर्मचारी अधिकारी हे संपावर आहेत. या संदर्भात यामुळे खूप लोकांना वीज पुरवठा खंडित झालाय खूप ठिकाणी. आणि या संदर्भामध्ये आता आपण sector15 मध्ये बेलापूरच्या नवी मुंबईमध्ये आपल्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहे पूनमताई पाटील. मॅडम, मला सांगा, तुम्ही आज इकडे आलेला आहात, एक्झॅक्टली काय कारण आहे? संप चालू आहे, सर्वांना माहिती आहे, विद्युत पुरवठ्याचा प्रॉब्लेम होत आहे. एक्झॅक्टली तुमचं काय म्हणणं आहे? इकडे आल्यावर तुम्हाला इथं काय सांगितलं गेलं?
आज संपूर्ण महाराष्ट्रभर जो संप चालू आहे MSEBचा, आणि त्याचा तर सर्वप्रथम जो संप आहे तो संप करणाऱ्यांनी संप करावा आणि तो नियमानुसार झाला पाहिजे. आज संपूर्ण नवी मुंबई त्रासलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज मी बेलापूर विभागाचे जे आमचा MSEBचा ऑफिस आहे, आम्ही तिथे काल 24 तास झालेले आहेत आणि 24 तास इकडची जनता ही रस्त्यावर आलेली आहे त्यांना जाब विचारण्यासाठी. आमचं इतकंच म्हणणं आहे की जो पण तुमचा जो संप आहे तो न्यायपूर्वक झाला पाहिजे. तुमच्यावर जो अन्याय असेल तुम्ही शासनाकडे त्याची नोंद झाली पाहिजे, या अनुषंगाने तुम्ही संप करा आणि तो म्हणजे नियमानुसार झाला पाहिजे. आज आपण इथे बघतोय की काल रात्रीपासून संपूर्ण नवी मुंबईची मोस्टली म्हणजे मॅक्झिमम ठिकाणी इलेक्ट्रिसिटी खंडित करण्यात आलेली आहे आणि त्याचा पुरवठा प्रत्येक MSEB जे मोठे मोठे जे त्यांचे ऑफिसेस आहेत त्यांच्या अंडर झालेला आहेत. आणि आम्ही आज इथे आलेलो आहोत त्यांना जाब विचारण्यासाठी की खरोखर जो नियमानुसार जसं आंदोलन जो संप पुकारला गेला पाहिजे तसा गेलेला नाहीये. कारण संप म्हणजे काय की त्यांचे जे कर्मचारी आहेत ते या अनुषंगाने काम इथे करणार नाहीत, ते जाऊन त्या संपावर बसलेले आहेत. जर कुठे टेक्निकली प्रॉब्लेम आला तर त्यांचे अधिकारी त्यांचे कर्मचारी इथे उपस्थित नाहीत ते समजू शकतो, पण जाणीवपूर्वक इथे असं निदर्शनास आलेलं आहे की जाणीवपूर्वक प्रत्येक सबस्टेशनमध्ये त्यांनी त्यांचे शटर डाऊन केलेले आहेत, प्रत्येक सबस्टेशनचे त्यांनी इलेक्ट्रिसिटीचे सप्लाय बंद केलेले आहेत. मग हे जाणीवपूर्वक हा क्राईम असतो आणि या क्राईमच्या अगेन्स्ट आम्ही इथल्या जे स्थानिक आहेत सगळे जे रस्त्यावर जे जे लोक उतरलेले आहेत त्यांच्या सहकार्याने आम्ही त्यांच्यावरती FIR करणार आहोत आणि ती झाली पाहिजे. कारण हे तुम्ही बघितलात की सबस्टेशनमध्ये जाऊन जाणीवपूर्वक इलेक्ट्रिसिटी घालवणं हा क्राईम आहे. टेक्निकली गेली असती ना कर्मचारींना आम्ही समजू शकत होतो, पण आणि का म्हणजे ह्या जनतेवर अन्याय का? त्यांच्या वेळोवेळी त्यांच्याकडून आपण बिल त्यांच्याकडून घेतो, त्यांच्याकडून जर कमी जास्त कधी टाइम त्यांचा जर जास्त झाला तर तुम्ही फाईन लावता. मग या सगळ्या गोष्टींना ते सामोरे जातात आणि तुम्ही तुमचा बिझनेस जो आहे तो करताय, मग ह्यांच्यावरती अन्याय का? आज तुम्ही बघताय की ऑक्टोबर महिना चालू आहे, ऑक्टोबर महिन्यात जी हीट असते त्याला आधीच जनता सामोरे जात आहे आणि त्याच अनुषंगाने रात्रीची झोप म्हणजे ही मूलभूत अधिकार आहे जनतेचा आणि त्याच्यावरती तुम्ही त्यांना रात्रभर 24 तासाचे जास्त उलटून गेलेले आहेत, लाईट इलेक्ट्रिसिटी नाहीये. आज दिवाळीच्या अगोदरच्या एक्झाम्स मुलांच्या चालू आहेत, त्यांनी अभ्यास कसा करायचा? त्यांनी आज प्रत्येक शाळांमध्ये पण आज इलेक्ट्रिसिटी नाहीये, तर लहान मुलांचा पण इथे विचार केला जात नाहीये.
मॅडम, मला महत्वाची गोष्ट अशी की हे जे महावितरणाचे संपावर गेलेले आहेत त्यांची अशी म्हणणं आहे की विद्युत पुरवठा जे वितरण आहे, वितरण अदानी किंवा अंबानी सारख्या कोणत्याही समूहाला न देता तुम्ही MSEB कडेच ठेवावं आणि ते लायसन्स जे आहे ते देऊ नये असं त्यांची महाराष्ट्र शासनाकडे मागणी आहे. आणि यांचा लढा जो आहे तो महाराष्ट्र शासनाशी आहे. असं असताना जनतेला वेठीस धरणे हे कितपत योग्य असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं ही त्यांची शासनाबरोबर जी लढाई त्यांनी शासनाबरोबर करावी, जनतेबरोबर नाही. आणि विद्युत पुरवठा जर त्यांना खंडित करायचा होता तर जे महाराष्ट्र शासनाचे जे आमदार आहेत, जे मंत्री आहेत त्यांच्या बंगल्यांचे करावे का? कारण त्यांच्याशी जी लढाई त्यांच्याशी लढा, जनतेचा काय याच्यामध्ये आहे? आणि तुमच्या ज्या मागण्या त्या महाराष्ट्र शासनाबरोबर आहेत तर त्यांनी महाराष्ट्र शासनाबरोबर करावे, सामान्य जनतेबरोबर नाही.
मॅडम, सर्वात महत्वाची गोष्ट की आता इकडे आल्यानंतर तुम्हाला काय गोष्टी दिसली आणि आम्हालाही जसं कळालं आहे वृत्त विविध सूत्रांच्या माध्यमातून की खूप ठिकाणी जे सबस्टेशन आहे तिकडचे फ्यूज काढण्यात आले आहे मुद्दामून आणि परत फ्यूज लावण्यासाठी रिकन्स्ट्रक्ट करण्यासाठी कोणीही कर्मचारी इथे उपलब्ध नाहीये. अशा प्रकारची गोष्ट तुम्हाला इथं समोर निदर्शनास आली का?
सर, आम्ही कालपासून या जनतेबरोबर आहोत. आम्ही इथे जेव्हा आलो तेव्हा आम्हाला असं निदर्शनास आलं की आतमध्ये गेट बंद आहे, त्यांनी त्यांचा बोर्ड लावलेला आहे आणि त्या अनुषंगाने आतमधले जेवढे कर्मचारी ते सगळे संपावर आहेत असं आम्हाला सांगितलं गेलं. त्यांना पोलीस प्रशासनाने इथे सिक्युरिटी दिलेली आहे. आम्ही जाब विचारायला आल्यावर इथे कोणच उपलब्ध नाही म्हणून आम्ही स्वतः जे प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर्स असतात किंवा प्रायव्हेट जे कर्मचारी असतात मेंटेनन्सवाले, त्यांना घेऊन आम्ही चेक करायला गेलो जेव्हा प्रत्येक विभागामध्ये, तर आम्हाला असं निदर्शनास आलं की ते डीपी जे आहे ते आम्ही ओपन करून बघितलं की इलेक्ट्रिसिटी त्या लोकांनी स्वतःहून खंडित करून बंद करून गेला.
रिपेअरिंग मेंटेनन्स वाले.
आज सबस्टेशन, आता ते चेक करायला आम्ही सबस्टेशनला गेलो, सबस्टेशनचे देखील त्यांनी शटर डाऊन केलेलं आहे. तर जाणीवपूर्वक केलेला हा कृत्य आहे आणि त्याचा जो जनतेने त्रास सहन केलाय त्याच्या अगेन्स्ट आमची सगळ्यांची इतकीच मागणी राहील की त्यांच्यावरती FIR झाली पाहिजे, कारण हा क्राईम आहे.
जर काही तासांमध्ये जर वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर तुमचा काय इशारा असेल किंवा तुमची भूमिका काय असेल? तुम्ही पण एक पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहात, पॅरेंट बॉडीचे जिल्हाध्यक्ष आहात, तुमची भूमिका काय असेल?
नक्कीच सर, असाच त्रास यांनी परत न व्हावा याच्यासाठी आमची ही मागणी आहे की ज्या कर्मचाऱ्यांनी जो हा कृत्य केलेला आहे त्यांच्यावरती FIR झाला पाहिजे, कारण ह्याच्या पुढे त्यांचा जो संपर्क आहे तो नियमानुसार होईल आणि असे जे कृत्य केलेले आहे ते होणार नाही. आणि जर हा संप असाच पुढे चालू राहिला तर नक्कीच नवी मुंबईची जनता रस्त्यावर येऊन त्यांच्या अगेन्स्ट आंदोलन करेल आणि आम्ही नवी मुंबईकर सगळेच मिळून ह्याचा निषेध करतोय.
धन्यवाद मॅडम. तर अशा प्रकारे विद्युत पुरवठा जो आहे तो प्रायव्हेट एजन्सीला देऊ नये किंवा प्रायव्हेट कंपनीला देऊ नये यासाठी जो काही संप सुरू आहे MSEBच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा, ज्यामुळे वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे खूप ठिकाणांचा. या अनुषंगाने आता आपण पूनम पाटील जे आहेत, ज्या काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्ष यांच्याशी आपण चर्चा केली, त्यांनी थेट इशारा दिलेला आहे की जर अशा प्रकारचं म्हणजे कृत्य जर होत असेल आणि ते जनतेविरोधी असेल तर त्यांच्या विरोधामध्ये कुठेतरी FIR होणं गरजेचं आहे. आणि त्यांनी सरळ सांगितलं की जर यांना संपामध्ये जर जनतेला वेठीस न धरता तुम्हाला जर वेठीस धरायचं असेल तर तुम्ही त्या आमदार खासदारांच्या, त्या लोकप्रतिनिधी जे आहे सत्तेमध्ये त्यांचे जाऊन बंगल्यांचे तुम्ही इलेक्ट्रिसिटी कापा ना बलकी ह्या सामान्य जनतेचे. कॅमेरा पर्सन अथर्व सोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नवी मुंबई येथून.